आज मी माझ्या शाळेविषयी आणि माझ्या गुरुविषयी काही आठवणी सांगणार आहे. ही शाळा माझ्या गावातली म्हणजे जिल्हा परिषद शाळेतल्या आठवणी आणि सरांविषयीची आठवण मी सांगणार आहे. आता नायगाव तालुक्यातील दरेगाव येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये माझ्या गावी पहिली ते चौथीपर्यंत जे शिक्षण झालं त्या संदर्भातल्याच आठवणी मी या आज सांगणार आहे. तर टेकाळे सर एक होते, परंतु काही दिवसच होते, त्यामुळे टेकाळे सरांविषयीच्या काही आठवणी फारसं नाही, थोडं ते कडक स्वभावाचे होते आणि त्यांचा फार म्हणजे पहिलीला असतानाच ते आमचा थोडासा आठवते मला, आता नेमकं पूर्ण चेहराही आठवत नाही, पण ते एक सर आम्हाला लाभले होते. त्यानंतर कोलंबी येथील बयेस सर, आम्ही बालाजी बयेस सर म्हणून लोक ओळखतात, पण आम्ही कधी नाव घेऊन कधी सरांचं बोलतही नाहीत कोणताही विद्यार्थी. आम्ही कधी तसं नाव जास्त स्मरणात असण्यापेक्षा बैस सर बैस सर असंच आम्ही त्यांना म्हणायचो. ते बालाजी बैस सर कोलंबीकर हे एक अतिशय कडक स्वभावाचे आणि त्यांच्याबद्दलची एक आठवण आहे की ते हातामध्ये रूळ घ्यायचे. शाळेला येतानाच गावातून एक चक्कर मारायचे, हातामध्ये छडी येताना काटूक असायचं आणि शाळेमधून जर ते आले, कमी विद्यार्थी आहेत असं समजलं की मग ते शाळेतला रूळ घेऊन यायचे. आणि त्यांचा दबदबा एवढा होता की त्यामुळं विद्यार्थी सर यायलेत गावामध्ये म्हटलं तरी विद्यार्थी शाळेमध्ये पळायचे. अशा पद्धतीचे सरांची एक आठवण या संदर्भाचे. अतिशय पांढरेशुभ्र कपडे आणि कपाळाला खंडोबाचा भंडारा असायचा रोजच, आणि एक पहाडी आवाजामध्ये त्यांचं ते वागणं बोलणं होतं. आणि एक प्रकारे शाळेमध्ये अशा ऐरीगैरी येऊन कोणीही सरांना काही बोलण्याची, शाळेमध्ये येण्याची सुद्धा हिंमत बाकी उपद्रवी घटकांना नव्हती, इतकी त्यांचा दरारा होता. असे आदरणीय <clears throat> बैसर सर आज या जगामध्ये नाहीत, तर मी त्यांना त्यांच्याविषयीची आठवण मला या निमित्तानं आली. <clears throat> तर त्यांना भावपूर्ण मी आदरांजली व्यक्त करतो. कारण गुरु हे आपल्या जीवनाचे शिल्पकार असतात. त्यांचा प्रभाव आपल्यावर जो असतो, आपल्या जीवन जडणघडणीमध्ये जे का अनेक घटकांचा सहभाग असतो, त्या अनेक व्यक्तींचा सहभाग असतो, त्यामध्ये आपल्या गुरूंचा सहभाग अतिशय महत्त्वाचा असतो. त्या संदर्भातली मी गुरुविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं अतिशय गरजेचं असते. कृतज्ञता अतिशय मानवी मूल्य आहे आणि हे मानवी मूल्य ज्यांच्या अंतकरणामध्ये आहे त्या माणसाचं व्यक्तिमत्व सुंदर दिसायला लागतं. म्हणून ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, शिकवलेलं आहे, त्याविषयी आपल्या मनात कृतज्ञता असावी अशी माझी भावना राहत आलेली आहे. दुसरे सर आम्हाला जे की ज्यांचा सर कोलंबीला असल्यामुळं कोलंबीत राहायचे, ते काही गावात 2 किलोमीटरचं अंतर असल्यामुळे ते तिथं राहायचे. परंतु सर जरी शाळा, आम्ही जरी त्या शाळेतून निघून गेलो, चौथी झाल्यानंतर कोलंबी आणि मग इतरत्र शिकलो, त्यावेळेससुद्धा आम्ही वैद सरांच्या संपर्कात राहायचो. गेले की सरांना नमस्कार करायचो. अशा पद्धतीचं सरांच्या काही आठवणी मी आपल्याला सांगितल्यात. त्यानंतर यादव काटलेवाड सर यांच्या सहवासात राहण्याचा, यांचं मार्गदर्शन घेण्याचा, कारण सर गावामध्येच राहायचे, दरेगावातच रूम करून राहायचे, त्यामुळे त्यांचा संपर्क आणि सहवास अधिक लाभला आम्हाला. पहिली ते चौथीच्या म्हणजे आम्हाला सर त्यांचा सहवास म्हणजे चौथी याच एका वर्गासाठी सरांचा सहवास लाभलेला आहे. आम्ही त्यांना नवीन गुरुजी, नवीन सर, नवीन गाव सर्व नवीन गुरुजी, नवीन सर अशा नावानंच त्यांना ओळखले जाते. त्यांचं नाव आणि आडनाव सहसा फारसं कोणी उच्चारत नव्हतं. नवीन सर, नवीन सर असंच त्यांना म्हणायचो. आम्ही पण नवीन सर म्हणायचो. ते यादव काटलेवाड सर. सरांच्या तिथंच स्वयंपाक करून खायचे, स्वतः हातानं सगळं कपडे धुणे, सारवणे असे कामं सर स्वतः करायचे. अशा कामामध्ये सुद्धा आम्ही सरांना सहकार्य केलेलं आहे. सरांना आम्ही आमच्या शेतातून लाकडं नेऊन द्यायचो, कधी कधी शेतातला आमच्या भाजीपाला नेऊन द्यायचो सरांना. देण्यामध्ये एक आनंद व्हायचा आणि आईवडिलांना पण वाटायचं, दे तुझ्या सरांना, दे तुझ्या गुरुजींना, नवीन सरला दे. म्हणजे आता आईवडिलांना सुद्धा एक आनंद वाटायचा की आपल्या लेकराला शिकवणाऱ्या गुरुजीला आपलं लेकरू नेऊन देते, ही भावना देखील त्यांना आनंद द्यायची. मी शेतामध्ये काही भाजीपाला दिसला, मी गुरुजीला देतो नेऊन म्हणले की दे बापू म्हणायचे. ही एक भावना, एक आदर शिक्षकांविषयीच्या होता. आमच्या हापशावरून, आम्ही मारुतीच्या पारासमोरचा हापसा आहे, त्या हापशावरून सुद्धा आता तो हापसा त्या हापशापासून देखील हापशावरून पाणी नेऊन द्यायचं आम्ही काम सरांना. कधी कधी गुंडी भरून छोटीशी छोटंसं एक गुंडी असायची सरांकडे, त्याच्यात नेऊन द्यायचो. सरांचा स्वभाव अतिशय निर्व्यसनी स्वभाव असल्यामुळे त्याचाही आम्हाला फायदा नक्की झाला. आजपर्यंत आम्ही कुठलंही व्यसन जे केलं नाही, यामध्ये माझ्या आईचा, माझ्या गुरुजनांचा अतिशय महत्त्वाचा सहभाग राहिलेला आहे. मी इथं आपल्याला आदरपूर्वक सांगायला आणि अंतकरणपूर्वक सांगायला मला आनंद वाटतो. आणि सरांचं सातत्य होतं. रविवारी सर बऱ्याचदा गावात राहायचे, मग रविवारीसुद्धा सर आम्हाला शिकवायचे व या रे पोरांनो, तुम्हाला एक धडा शिकवतो आज कोणता तरी म्हणायचे आणि बोलून घ्यायचे. मग आम्ही 4-5 जणं सरांच्या रूमवर जायचो आणि तिथं सर आम्हाला ते शिकवायचे. अशा आणि शाळेमध्ये सरांचा जो काही वावर असायचा तो अतिशय नम्रतेनं, शांततेनं असायचा. आणि आमच्याकडे एकच तेव्हा रूम होती जेव्हा आम्ही शिकत होतो तेव्हा. तर एका रूममध्ये 4 वर्ग भरायचे आणि 4 लाईनी करून 4 लाईनीवर 4 बसायचो आम्ही. मग सर आम्हाला दोन, चौथीचा वर्ग आणि दुसरीचा वर्ग, चौथीचा वर्ग आणि दुसरीचा वर्ग, चौथीच्या वर्गाला सर आम्हाला शिकवायचे आणि चौथीचा आणि दुसरीचा वर्ग बाहेर घ्यायचे आणि बयस सर हे पहिला वर्ग आणि तिसरा वर्ग घेऊन मधल्या रूममधल्या शाळेमध्ये लेकरांना शिकवायचे. खरं तर बाहेर म्हणजे श्रीकृष्णाचं वट्टा आहे त्याच्यासमोर असं खालीच, तिथे काही फरशी नव्हती, काही नव्हती, खडक. तर एखादं पोतं घेऊन आम्ही त्या पोत्यावर बसायचो आणि सर तिथं खुर्ची टाकून आम्हाला शिकवायचे. म्हणजे <clears throat> आणि चिंचेच्या झाडाची सावली आणि खाली पोतं यावर बसून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. सर्वत्र निसर्ग दिसायचा. अशा वातावरणामध्ये शिकवत असताना सर अतिशय तन्मयतेनं आणि मन लावून शिकवायचे. आम्हाला त्यावेळेस एकाच वेळी दुसरीचं शिकायला मिळायचं आणि चौथीचं पण शिकायला मिळायचं. चौथीला असताना दुसरीचं पण आम्हाला शिकायचं. आणि मध्ये जेव्हा असं वयस सर जेव्हा सुट्टीवर असायचे किंवा कुठल्या केंद्रावर जायचे, जिल्हा परिषद शाळा कोलंबीला काही मिटिंग निमित्तानं किंवा काही कार्यक्रमानिमित्तानं, तेव्हा सर चारही वर्गाला एकत्र शिकवायचे. तर अशा ह्या कसरत 4 वर्गाला एक शिक्षक या देशामध्ये शिकवतो.
हे आम्ही पाहिलेलं आहे. तर मित्र, शाळेविषयी या देशामध्ये जी अनास्था आहे ते अतिशय वाईट आहे. ही अनास्था आपल्याला दूर करणं गरजेचं आहे. आज काही म्हणून प्रत्येक वर्गाला एक शिक्षक ही पद्धत जर रूढ झाली तर त्यामुळे शिक्षणामध्ये चैतन्य निर्माण होऊ शकते अशी आम्हाला आज जाणीव होते. तर त्यावेळेस आज जितके शिक्षकाला अवांतर कामं आहेत तितके मात्र सरांना तेव्हा मात्र कामं असे नव्हते. हे मात्र त्यामुळे सरांचं शिकवण्यामध्येच ध्यान असायचं आणि शिकवण्यामध्येच त्यांचा वेळ असायचा. फक्त एखादी मीटिंग वगैरे तेवढी मुख्याध्यापक म्हणून बायस सर जायचे. म्हणजे त्यामुळे सर कुठे असे फारसं कधी रजेवर फारसं गेले असं काही फारसं घडलं नाही. ही त्या काळामध्ये ची गोष्ट मी सांगतो की मी चौथीला असतानाचा हा काळ सांगायला लागलेलो आहे. तर मित्र, सरांचं हा जो स्वभाव आहे तो आजही आम्हाला सरांच्या सहवासात आजही आहे. मी आजसुद्धा सरांना फोनवर बोललो आणि त्या आमची माझी शाळा सुंदर शाळा माझी शाळा अभियानांतर्गत आम्ही दरेगावचे माजी विद्यार्थी कार्यक्रम जे घेत आहोत त्या कार्यक्रमाला मान्यवरांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्याची तारीख लवकरच ठरेल. तर त्या कार्यक्रमाचा सरांचा आम्ही माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करणार आहोत, यादव काटलेवाड सरांचा. त्यामुळं आणि अन्य काही आमच्या नंतरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना जे शिक्षक पुन्हा काही लाभलेले आहेत त्यांचा देखील सत्कार करण्याचं आमचं नियोजन आहे. गुरुजनाविषयी कृतज्ञता सोहळा हा त्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त म्हणून आम्ही ते शाळेमध्ये माजी विद्यार्थी वस्तुरूपानं आणि सेवेच्या रूपानं, म्हणजे जिथे काही एखादी सुविधा द्यायची आहे त्या सुविधेच्या रूपानं सहकार्य करणार आहोत. ज्यांना सहकार्य करायचे बाहेरचे जे कोणी असतील त्यांचंही स्वागत आहे, परंतु त्या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने सहकार्य करत आहेत. तर गुरुजींच्या त्यांची प्रेरणा, त्यांचं प्रोत्साहन हे आम्हाला नेहमी आजही लाभते. तर गुरुजीविषयी मी त्यांच्याविषयी अजूनही ऋण व्यक्त करतो. यादव काटलेवाड सरांचं त्यांनी वडगाव म्हणून तामसा आमच्या बाजूला आहे ती शाळा देखील सुंदर शाळा केलेली होती. ते त्या शाळेला मला कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थ्याला सरांनी एकदा बोलवलं होतं. त्यांचा तिथं निरोप समारंभ झाला होता, तिथेही बोलवलं होतं, तेव्हाही मी गेलेलो होतो. आणि आजही सरांसोबत माझा नित्य संपर्क आहे. शाळेमध्ये शिकवलेल्या सरांविषयी संपर्क आहे. मला जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये शिकवलेल्या सरांविषयी मी आजही जसं संपर्क आहे, तसं मला माझ्या कोलंबी येथील शाळेमध्ये मला ज्यांनी शिकवलं त्या शिक्षकाविषयी माझ्या मनामध्ये कृतज्ञता आहे. त्यांच्याबद्दल मी कधीतरी सांगेल. तसेच मी पीपल्स कॉलेजमध्ये शिकलो, पीपल्स कॉलेजच्या सरांविषयी आज संपर्कात आहे. मग तिथले सर आहेत ते श्रीनिवास पांडे सर आहेत आणि डॉक्टर अनंत राऊत सर आहेत. काही शिक्षकांनी, सरांनी मला निरोप जगाचा घेतलेला आहे. माधवकृष्ण सावरगावकर हे आज नाही आहेत. तर मित्र, या गुरुजन हा आपल्या जीवनाचा अतिशय महत्त्वाचा म्हणजे आणि त्यांच्याविषयी आदर व्यक्त करणं म्हणजे प्राथमिक ते उच्च आहे किंवा PhDपर्यंतचे शिक्षक मला ज्यांनी शिकवलं म्हणजे त्यांच्याविषयी ऋण आणि कृतज्ञता आजही माझ्या मनामध्ये राहते. हाच कृतज्ञतेचा भाव विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गुरुजनाविषयी असावा ही माझी धारणा आहे. आणि म्हणून मी आज सरांविषयी आठवणीचा ठेवा आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखीन एखाद्या भागामध्ये आणखीन काही गुरुविषयी मी बोलेल. धन्यवाद.